साम्राज्याच्या वेगवेगळ्या भागांचा आपापसात संपर्क राहावा या गरजेपोटी टपाल व्यवस्था अस्तित्वात आली. भारतात इसवी सन 1296 पासून टपाल खाते अस्तित्वात आले. पठाण सत्ताधीश अल्लाउद्दीन खिलजीने घोडेस्वार व पायी जाणारे अशा दोन्ही प्रकारचे टपालवाहक आपल्या पदरी बाळगले होते, ज्यांच्याकडून राजाला त्याच्या सैन्याची खबर व प्रगती याबद्दलची वित्तबातमी मिळत असे. शेरशहाने सन 1541 ते 1545 या फारच थोड्या काळापुरते राज्य केले, पण त्याच्या काळात टपाल व्यवस्थेत बरीच सुधारणा झाली. या 5 वर्षात त्याने बंगालपासून सिंध प्रांतापर्यंत 2000 मैल लांबीचा रस्ता बांधला, ज्याला आज ग्रँड ट्रंक रोड म्हणून ओळखले जाते. पूर्ण साम्राज्यात टपाल नेणाऱ्या घोडेस्वारांची नेमणूक केली. अकबर बादशहाच्या राजवटीत इसवी सन 1556 ते 1605 या काळात संदेशवहनाच्या साधनांनी सुधारणेचा पुढचा टप्पा गाठला. या काळात संदेशवहनासाठी घोड्याबरोबर उंटाचाही वापर सुरू झाला. म्हैसूरचा राजा चिकदेव याने इसवी सन 1672 मध्ये त्याच्या राजवटीत संपूर्ण राज्यात नियमित टपाल सेवाची घडी बसवली. टपाल सेवेत पुढचे भक्कम पाऊल उचलले ते म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीने. इसवी सन 1688 पर्यंत या कंपनीच्या कामाचा पसारा मद्रास, मुंबई, कोलकाता अशा दूरदूरच्या शहरापर्यंत पसरला होता. त्यामुळे त्या शहरांचा एकमेकांशी नियमित संपर्काची व्यवस्था करणे गरजेचे होते. म्हणून ईस्ट इंडिया कंपनीने मुंबई व मद्रास येथे मुख्य टपाल कार्यालय स्थापित केले. इसवी सन 1766 मध्ये लॉर्ड क्लाइव्ह याने टपाल व्यवस्थेत आणखी सुधारणा केली. तरीही टपाल व्यवस्था ही फक्त सरकारी कामकाजासाठीच राखीव ठेवण्यात आली होती. ईस्ट इंडिया कंपनीच्या पोस्ट ऑफिस विभागाची स्थापना प्रथम 31 मार्च 1774 रोजी कलकत्ता येथे, त्यानंतर 1778 मध्ये मद्रास आणि 1792 मध्ये मुंबई येथे झाली. त्यावेळी एखादे पत्र टपालाने पाठविण्यासाठी आकारलेला कमीत कमी दर 100 मैलासाठी 2 आणे एवढा होता. हा दर भरणे सोयीचे व्हावे म्हणून विशिष्ट प्रकाराची किमतीची तांब्याची नाणी टाकसाळीतून मुद्दामून करून घेतली गेली. इसवी सन 1837 मध्ये पहिला टपाल कार्यालयाचा कायदा पास झाला. त्यामुळे या व्यवस्थेत खूप महत्त्वाचा बदल घडून आला. या कायद्याने टपाल व्यवस्थेला आधुनिक स्वरूप प्राप्त झालेच, पण त्याबरोबर शासनाला संपूर्ण भारतभर टपाल व्यवस्था चालवण्याचा विशेष हक्क मिळाला. या कायद्यान्वये खाजगी टपाल व्यवस्था बेकायदेशीर ठरवण्यात आली. इसवी सन 1835 मध्ये इंग्लंडमधील कर परिस्थिती या विषयाचा अभ्यास रोलँड हिल यांनी सुरू केला. त्यांच्या लक्षात आले की टपालाचे दर वाढवूनही टपाल खात्यातून मिळणारे महसुलाचे वार्षिक उत्पन्न हे दिवसेंदिवस कमी होत चालले आहे. शेवटी रोलँड हिल, मेसर्स पर्किन्स आणि बेकन आणि कंपनी या तिघांच्या वाटाघाटीतून जगातले पहिले पोस्टाचे तिकीट जन्माला आले. 6 मे 1840 या दिवशी व्यापाराला सुरुवात झाली. इसवी सन 1852 मध्ये भारतात सिंध प्रांताचे आयुक्त श्री बार्टल फ्रेअर यांनी आगाऊ टपाल खर्च भरला असल्याची खूण म्हणून लावण्यात येणाऱ्या टपाल तिकिटाच्या वापराला सुरुवात केली. सिंधी धावक या नावाने प्रसिद्ध असलेली ही टपाल तिकिटे फक्त भारतातीलच नाही तर संपूर्ण आशियामधील पहिली टपाल तिकिटे होती. उत्तम तांबड्या रंगातील तिकिटे सर्वप्रथम सुरू करण्यात आली, पण ती अगदी ठिसूळ व पातळ कागदावर छापण्यात आल्यामुळे अजिबातच टिकाऊ नव्हते. सिंधी धावक नंतर भारतात एक सर्वसामान्य तिकीट काढण्यात आले. त्यासाठी पहिले डिझाईन होते सिंह आणि नारळाचे झाड. हे चित्र कोलकात्याच्या टांगसाळीतल्या कर्नल फोर्ब्स यांनी बनवले होते. त्यानंतर शिळाछापाद्वारा टपाल तिकिटाच्या निर्मितीचे काम deputy surveyor general captain Thuillier यांनी हाती घेतले. त्यांच्या अथक प्रयत्नामुळे सप्टेंबर 1854 मध्ये भारतातील पहिले tapal ticket सुरू करण्यात ते यशस्वी झाले. ती तिकिटे अर्धा आणा किमतीची निळ्या रंगाची होती. त्यावर राणी व्हिक्टोरियाच्या मस्तकाचे डिझाईन होते. त्यानंतर 1 आणा, 2 आणे, 4 आणे किमतीची तिकिटेही छापण्यात आली. इसवी सन 1856 ते 1926 या काळात भारतीय टपाल तिकिटे लंडनच्या थॉमस डला रोए आणि कंपनीतर्फे छापली जात होती. इसवी सन 1926 मध्ये नाशिक येथे इंडिया सिक्युरिटी प्रेसची स्थापना झाली आणि टपाल तिकिटे छापण्याची जबाबदारी तिच्यावर सुपूर्द करण्यात आली. 1931 मध्ये पहिली चित्रमय tapal ticket नवी दिल्लीच्या उद्घाटन प्रसंगी काढण्यात आली. या तिकिटावर नवी दिल्लीतील काही स्थळांची दृश्ये छापण्यात आली होती. इसवी सन 1935 मध्ये इंग्लंडचा राजा जॉर्ज पाचवा याच्या राजवटीच्या रौप्य महोत्सवाच्या प्रसंगी विशेष टपाल तिकिटे छापण्यात आली. 1946 साली दुसऱ्या महायुद्धाच्या समाप्तीच्या स्मरणार्थ 4 टपाल तिकिटांची मालिका प्रस्तुत करण्यात आली. भारताला स्वातंत्र्य मिळेपर्यंत भारतीय जीवनाचे विविध पैलू, संस्कृतीचे स्वरूप दर्शवणारी चित्रे असलेल्या टपाल तिकिटांच्या अनेक विशिष्ट व स्मरणार्थ अशा मालिका काढण्यात आल्या. यात भारतीय जंगलातील प्राणीजीवन, धर्म, पंचवार्षिक योजनेतील सूत्रे, आपली ऐतिहासिक घटना, एव्हरेस्ट शिखरावर मिळवलेला विजय, राष्ट्रीय नेते आणि स्वातंत्र्य सैनिक, तत्ववेत्ते आणि विचारवंत, शिक्षणतज्ज्ञ आणि शास्त्रज्ञ, लेखक आणि कलाकार या सर्वांना टपाल तिकिटावर स्थान देऊन सन्मानित करण्यात आले. मार्च 1972 मध्ये टपाल तिकिटे अधिक आकर्षक व रंगीबेरंगी करण्यासाठी नाशिक सिक्युरिटी प्रेसमध्ये अनेक रंगीत छपाई मशीन बसवून घेण्यात आले. भारतीय मुखवटे, भारतीय लघुचित्रकला, भारतीय नृत्ये यांसारख्या टपाल तिकिटाच्या मालिका आता विविध रंगांमध्ये निघू लागल्या. हा भारतीय टपाल तिकिटाच्या इतिहासातील महत्त्वाचा टप्पा होय. हवाई मार्गाने टपाल पाठविणारा भारत हा पहिला देश ठरला. 18 फेब्रुवारी 1911 रोजी 6500 पत्रे आणि पोस्टकार्ड अलाहाबादहून नैनी येथे हवाई मार्गाने पाठविण्यात आली. हवाई मार्गाने जाणाऱ्या पत्रांसाठी तयार केलेली खास टपाल तिकिटे छापणारा भारत हा राष्ट्रकुल देशांमधील पहिला देश ठरला.
भारताने इतर देशांसाठी, विशेषतः शेजारी देशांसाठी तिकिटे आणि टपाल स्टेशनरी छापली आहेत. भारतात ज्या देशाचे स्टॅम्प छापले गेले आहेत त्यात बर्मा, आताचे म्यानमार, नेपाळ, बांगलादेश, भूतान, पोर्तुगाल आणि इथिओपिया यांचा समावेश आहे.